तर महत्त्वाची बातमी आहे राज्यातील हवामानासंदर्भातली. मे महिन्याच्या सुरुवातीलाच पश्चिम महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं संकट घोंघावत आहे. गेल्या काही दिवसात हवामानात मोठे बदल झालेले असून आज वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. पुणे, साताऱ्याला ऑरेंज तर सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. पुढील 24 तासाचा हवामान अंदाज आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सातारा जिल्ह्यात आज वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता असून हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या काळात विजांच्या कडकडाटासह ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारं वाहतील. जिल्ह्यातील कमान पारा 38 अंश सेल्सिअस तर किमान 22 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्यात देखील आज आसमानी संकटाचा धोका असणार आहे. आकाश ढगाळ राहून वादळी वाऱ्यांसह पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यासाठी दक्षतेचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. उन्हाचा चटका कायम असून मागील मंगळवारी 38.2 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली, तर पुढील 24 तासात पुण्याचा पारा 37 अंशावर राहण्याचा अंदाज आहे. मागील काही दिवसांपासून 45 अंशापर्यंत तापलेल्या सोलापूर जिल्ह्यातील पारा अंशतः कमी होऊन 41.3 अंशावरती राहिला. आज सोलापुरात ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा अंदाज आहे. ढगाळ वातावरणानं तापमानात घट होणार असून हवामान विभागानं पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. कोल्हापुरातील पारा 37.7 अंशापर्यंत असून पुढील 24 तासात कोल्हापुरातील तापमानात अंशतः घट राहील. कमाल 36 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 23 अंश सेल्सिअस इतकं राहील. आज ढगाळ आकाशासह 2 वेळा गडगडाटी वादळी पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागानं व्यक्त केलेली आहे. सांगली जिल्ह्यातील कमाल तापमानात अंशतः घट दिसून येते. मागील 24 तासात सांगलीत 37.9 अंश सेल्सिअस तापमान राहिलंय. तसंच येत्या 24 तासात जिल्ह्यातील तापमान 37 अंशावर स्थिर राहण्याचा अंदाज आहे. दुपारनंतर ढगाळ वातावरण तयार होईल. 1-2 वेळा गडगडाटी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यासाठी सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पश्चिम महाराष्ट्रावर आज गारपीट आणि वादळी पावसाचं संकट असणार आहे. विशेषतः पुणे आणि सातारा जिल्ह्यात गारपिटीची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकांची योग्य ती काळजी घ्यावी. तसंच विजांचा धोका असल्यानं नागरिकांनी देखील सुरक्षिततेची काळजी घ्यावी. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची स्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हीच बातमी जर तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती पाहत असाल, HPN Marathi news या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका.
बोनस करायला तुम्ही नांदेडमध्ये पावसाला.